कल्पनेचा झरा.
मराठी कवितांचा अमूल्य ठेवा.
होय, ती बदलत आहे. इच्छा अपेक्षांना तडजोडीच्या साच्यात बसवत आहे. स्वप्नांना म्हणते, तू थोडं थांब, तुझ्याआधी माझा संसार मोलाचा आहे. म्हणते, मी येईन तुझ्या भेटीला, सवड मिळाली तर. तूर्तास मी खूप व्यस्त आहे. मी व्यस्त आहे माझ्या बाळाचे लाडे लाडे करण्यात आणि पतीची मर्जी सांभाळण्यात. मी खूप व्यस्त आहे. तिच्या तडजोडीचा सन्मान मात्र कोणीही करत नाही. इतरांचे सोडाच, पण पतिराजालाही त्याचा विसर पडलेला आहे. शेवटी ती जायबंद झालीच आहे संसारात, कळत न कळत. स्वप्नांवर ती आता अलिप्ताची भाषा बोलत आहे. होय, ती बदलत आहे. अशाच नवनवीन कवितेचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.